शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या 4-5 दिवसात भरपूर असा पुन्हा एकदा बीड सारखा पाऊस सांगितलेला आहे व सरकारने आमच्या शेतकऱ्यांकडे थोडं लक्ष द्यायची गरज आहे. आम्हाला पीक विमा मदत किंवा नुकसान भरपाई मदत लवकर लवकर करावी अशी आपल्या सरकारला विनंती. पुन्हा इकडं वातावरण असं पावसाचं झालं आहे. यावेळी पाऊस पडतो, एक भरपूर असा पाऊस पडू राहिला आहे मुसळधार. पाठीमागे जेव्हा गरज होती तेव्हा पाऊस पडला नाही, आता भरपूर असा पाऊस पडतो, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी मेटे कुठला आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मित्रांनो असं असतं आपल्या खेडेगावात. मित्रांनो, हा फुलेलाल याचा वाणी आपल्या विजय राहुरी कृषी विद्यापीठचा बघू शकता. सुंदर असे कांदे आलेले, साईज पण भरपूर अशी झालेली, कांदा काढण्यासाठी आले. पण आपले पंजाबडख सरांनी असं सांगितलंय की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये हवामान आता एक महिनाभर पाऊस राहणार सारखा. आता हे महिनाभर ते कांदे ठेवायचे म्हणले कांदा संपूर्ण सोडून जाणार आहे. शेतकरी आता मेटा कुठले येणार आहे, मग शेतकरी पूर्ण हवालदिल होणार आहे. तर शेतकऱ्यांचा वाली कोण? सरकारने आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायची गरज आहे या कांद्यासाठी. भरपूर असे कांदे शेतकरी आपले नाशिक जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात, आणखी बाहेर पुणे जिल्ह्यातून कांदा करतात. प्रामुख्याने आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यात भरपूर असा कांदा होतो. आता हे हवामान खात्याचा अंदाज असा आहे, भरपूर असा पाऊस पडणार आहे आज उद्या पण भरपूर आपल्या आपल्या गावाकडे पाऊस आहे, varvandi गावाकडे, अहिल्यानगर जिल्ह्यात संपूर्ण असा बीड जिल्ह्यासारखा जो ढगफुटीसारखा पाऊस झालाय तो आपल्याकडे पण होऊ शकतो, अशी हवामान खात्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, शेतकरी आता पूर्ण मेटे कुठले आलेले आता हे कांदे बघा, सुंदर असे कांदे पिकवले. कांद्याला पण बाजार नाही आता. मग आता हे कांदे सुंदर असे पिकवले, आता एक शेतकऱ्यांचा वाली कोणी मित्रांनो? सरकारने आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण पाठी बघू शकतो आपल्या या कांद्याच्या शेतीमध्ये आलो. आता आपला कांदा संपूर्ण अशा प्रकारे झालेला आहे. हा कांदा आता काढण्यात आला. आता या अवकाळी पाऊस म्हणजे आता हे परतीचा पावसाचं संकट पण या कांदे उभं राहिलेली. आता कांदा काढायचा कसा व आपले आता कांद्याला बाजार पण नाही. आता भरपूर असा कांदा केला, लाल कांदा काढण्यासाठी आलाय. त्या कांद्याचं आता नुकसान पण होईना. आता बघू शकता सुंदर असा कांदा पिकवलाय, तर कांद्याला बाजार पण नाही. आता या अवकाळी पाऊस व परतीचा पाऊस हा भरपूर असं नुकसान करून राहिलाय. हा पाऊस 4-5 दिवस झाले इकडे पाऊस काय उघडत नव्हता. आज थोडं विश्रांती घेतलेली, पण दुपारनंतर पाऊस पुन्हा होऊ शकतो. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण कांदे दाखवतो कशी प्रकारे आता या पावसामुळे काय होऊ राहिले, कशी पद्धत होऊ राहिली. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास मित्रांना शेअर करा व चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे बघू शकता हे कांद्यांचं असं काढणी आलाय, कांदा सडायला लागलेला आहे. हा संपूर्ण कांद्याचा प्लॉट आहे, बघू शकता कांदे किती सुंदर आलेले आहे, लाल कांदा काय होऊ राहिले, म्हणजे पाणी जाऊन हा लाल कांदा तवाच सोडतो.
बघू शकता आता हे कांदे. तर सरकारने थोडी आपल्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायची गरज आहे, त्यांना वेळोवेळी मदत करण्याची गरज आहे. ते आपलं पीक विम्याची लवकरात लवकर तरतूद करून शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढावी विनंती सगळ्यांना. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या 4-5 दिवसात भरपूर असा पुन्हा एकदा बीड सारखा पाऊस सांगितलेला आहे. भरपूर असा पाऊस होणार आहे. आपले कांद्याची आता कशा प्रकारे आपण निगा राखतो, शेतकऱ्यांनी निगा राखून घ्यावी. आता जिथं काही इलाज नाही, पाणी साचणार जिथं आता आपलं थोडं उतरायचं म्हणून वाटत राहणे, त्यामुळे हा कांदा वाचू शकतो. सुंदर असा कांदा आलेला आहे, ते कांद्याची रखवाली करणं आपलं काम आहे. व सरकारने आमच्या शेतकऱ्यांनी थोडं लक्ष द्यायची गरज आहे. आम्हाला पीक विमा मदत किंवा नुकसान भरपाई मदत लवकर लवकर करावी अशी आपल्या सरकारला विनंती. बघू शकता, सुंदर असा आम्ही कांदा पिकवला आहे. आमच्या या शेतामध्ये जवळ 3-4 एकर कांदा लावलेला आहे. आम्ही लाल कांदा केलेला आहे. आपला महात्मा फुले कृषी विद्यापीठचं फुले लाल म्हणून व्हरायटीचं आपलं हे कांद्याचे बियाणे. तुम्हाला संपूर्ण कांद्याचा प्लॉट दाखवतो कसं झालेलं आहे. आता संपूर्ण इकडं वातावरण बस पावसाचं झालं आहे. अवेळी पाऊस पडतो, एक भरपूर असा पाऊस पडू राहिला आहे मुसळधार. पाठीमागे जेव्हा गरज होती तेव्हा पाऊस पडला नाही, आता भरपूर असा पाऊस पडतो, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी मेटे कुठला आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मित्रांनो असं असतं आपल्या खेडेगावातील. बघू शकता मित्रांनो, सुंदर असा कांदा पण आलेला आहे आपल्या डोंगराच्या कुशीत, आपल्या उतारा माळ रानावर असा कांदा पिकवलेला आहे. पण अवेळी पाऊस आल्यामुळं काय होतं, कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आपलेच नाही तर संपूर्ण जे अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये भरपूर असे शेतकरी कांदा पिकवतात, त्यामुळे नुकसान होण्याची पण शक्यता असते. पण या दोन्ही जिल्ह्यामध्ये भरपूर असा पाऊस सांगितलेला आहे. आज पण वातावरण असं दमट झालेलं आहे, ह्युमिडिटी जादा आहे, त्यामुळे बघू शकता वातावरण आता पावसाचं व्हायला लागले, पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. तर चला तर म्हणलं मित्रांनो, आपले शेती दाखवूया, शेतीमधले कांदे दाखवूया. बघू शकता मित्रांनो, शेतीमध्ये काय झालं, हे कांदे असे प्रकारे पावसामुळे खराब व्हायला लागले, पात पिवळी पडायला लागली, त्यानंतर पाणी घेऊन कांदा सडणार आहे. शेतकऱ्यांच्या वारी कोण राहणार आहे तर काही सांगता येणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे आमच्या शेतकऱ्यांचं जीवन असतं मित्रांनो. हा शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा मानला जातो, पण जगाच्या पोशिंद्याकडे कोणी एवढं लक्ष देत नाही. जगाचा पोशिंदा म्हणजे संपूर्ण आपल्या देशाला जगवणारा शेतकरी. आता संपूर्ण असा कांदा पिकवलाय सुंदर असा, त्यावेळी आपले काही कृषी मंत्री काही असे लोक उलट बोलतात आपल्याला, की बोलतात कांदा प्रमाणापेक्षा जास्त पिकवलाय. अहो, पिकवला पण जास्त पिकवला, त्याला तुम्ही आयात निर्यात व्यवस्थित करा ना, शेतकऱ्याला बाजार व्यवस्थित द्या ना, शेतकरी तुम्हाला कर्ज देईन. शेतकरी कर्जबाजारी काय मित्रांनो, अवेळी पाऊस व शेतकऱ्याला वेळेवर मदत नाही होत, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. व शेतकरी या जगाचा पोशिंदा म्हणतात नसतं, पण शेतकऱ्याचे भरपूर असे हाल आहे मित्रांनो. हे आता शेतकऱ्यांचा असं दुःखी जीवन असतं मित्रांनो. तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलाय, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा. मागच्या 4-5 दिवसापासून इकडे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात भरपूर असा पाऊस पडत आहे. आपल्या varvandi गावाला पण आज पाऊस झालेला आहे. पाठीमागं शेतकऱ्यांना अपेक्षा होती पावसाची, पण तो काही वेळेवर झाला नाही. आता त्यानंतर बाजरी काढण्यासाठी, मका काढण्यासाठी, कोणचे कांदे काढण्यासाठी आलेली, सोयाबीन काढण्यासाठी आलेली. आता हा पाऊस नुकसानकारक पाऊस होऊ राहिला आहे, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना थोडी मदत करावी अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांना दुसरं काय नको आहे, फक्त सरकारने वेळोवेळी मदत करायला पाहिजे किंवा आपल्या मालाला हमी भाव द्यायला पाहिजे. अशा प्रकारे हा सुंदर असा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, हा 3 ते 4 एकर कांदा आहे. संपूर्ण असा कांदा पिकवला आहे माळ रानावर. पण आता पाऊस या मुरमाटामध्ये पण भरपूर असा पाऊस होऊ राहिला आहे. हे सुंदर असे कांदे पिकवले, ते कांद्यामध्ये पाऊस होऊ राहिला आहे. मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा वाली कोण? मित्रांनो, आज रोजी कांद्याला 8 ते 9 रुपये किलो प्रमाणे भाव आहे. आज रोजी हा कांदा काढण्यासाठी आलेला आहे, पण त्यानंतर अवकाळी संकट व पावसाचं संकट आपल्या शेतकऱ्यापुढे उभं राहून राहिलं आलेले. त्यामुळे शेतकऱ्यांनी करावं नक्की तर काय काय करावं ते असं शेतकऱ्यापुढे मोठं संकट उभं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा विचार पटतात का, माझा मत पटतं का, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर नक्की धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.